नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश चौधरी स्वागत करतो तुमचं एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कवर फीडविषयी माहिती पाहिली. डिस्कवर फीडमध्ये ट्रॅफिक आल्यानंतर आपण इन्स्टंट मॉनिटाईज कसं करायचं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये Taboola ads ची विषयी माहिती तुम्हाला सांगणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये आपण आपली साईट Taboola सोबत मॉनिटाईज करू शकतो. तर कशी, चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला डेस्कटॉप स्क्रीनवरती यायचं आहे. आपला ईमेल या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्च करायचं आहे Taboola. Taboola search केल्यानंतर Taboolaची ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे, taboola.com. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळेल. इथे पब्लिशर इथे क्लिक करायचं आहे. पब्लिशरला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस पाहायला मिळेल. नंतर तुम्हाला ग्रो विथ Taboolaवरती क्लिक करायचं आहे. ग्रो विथ Taboolaवरती क्लिक केलं तर इथं तुम्हाला जे पहिलं ऑप्शन आहे इथे क्लिक करायचं, a publisher looking to monetize my site या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फर्स्ट नेम, तुमचं जे काही नाव आहे ते टाकायचं आहे. लास्ट नेम टाकायचं आहे. टाकल्यानंतर तुमचा जो काही ईमेल आहे तो ईमेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर ईमेल कॉपी करून घेऊ. कॉपी केल्याच्या नंतर येथे पेस्ट करू. आता ईमेल टाकल्याच्या नंतर तुमची जी काही कंट्री आहे सिलेक्ट करायची, इंडिया. इंडिया सिलेक्ट केलं. आता फोन नंबर इथं ऑप्शनल आहे, रिक्वायर्ड नाही. तर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा स्किप करू शकता. नंतर इथे वेबसाईटचा URL टाकायचा आहे. आपली वेबसाईट जी काय आहे तिचा URL टाकू. ही आपली वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटचा आपण इथे URL टाकू. URL टाकल्याच्या नंतर number of page view per month, तुमच्या वेबसाईटवरती पर मंथ ट्रॅफिक किती येतं, इथं 1.5 लाख ते 2.5 लाखाच्या मध्ये क्लिक करायचं. तुमच्या कंपनीचं नाव काय आहे, तर कृषी न्यूज 80 आपली वेबसाईट आहे. तर कृषी न्यूज 80 आपल्या कंपनीचं नाव असं क्रिएट करू आणि इथे टाकू. आणि ते how can we help you इथे तुम्हाला टाकायचं आहे I want monetize my वेबसाईट एवढं जरी टाकलं तरी इनफ आहे. आणि या चेक बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे, रिक्वेस्ट अ डेमोला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमची सर्व इन्फॉर्मेशन सबमिट झाली, सक्सेसफुली सबमिटेड आली. ठीक आहे, आता क्लोज करायचं आहे. आता याच्या पुढची प्रोसेस काय आहे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक ईमेल रिसीव्ह होईल Taboola, त्याच्यामध्ये हे सगळं कम्युनिकेशन ईमेल थ्रू चालतं. याच्यामध्ये तुम्हाला एक एजंट येईल, ते एजंट तुम्हाला एक्सप्लेन करेल, तुमचे एक मीटिंग शेड्यूल करेल गुगल मीटद्वारे. तुम्हाला तेथे Taboolaचे काय जे काय पॉलिसीज वगैरे आहे, पेजेस वगैरे आहे, काय त्यांचा काय क्रायटेरिया आहे, जसं गुगल ॲडसेन्स आहे तसं Taboolaचा काय आहे, त्यांना पर मंथ पेज किती लागतात मॉनिटाईजसाठी, ते सर्व तुम्हाला एक्सप्लेन करतील. आणि नंतर तुमच्याकडे जे काही क्वेश्चन आहेत, CPC काय आहे, RPM काय आहे, अर्निंग किती होते, माझ्या वेबसाईटवर कशा पद्धतीचे ॲड चालणार, हे सर्व गोष्टी तुम्ही त्यांना विचारू शकता मीटिंगमध्ये. तर मित्रांनो, ईमेल आल्याच्या नंतर तुम्ही हे सर्व डिस्कस करा, नंतर ते तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप गाईड करतील कसं ॲड सेटअप करायचं कसं नाही. तर त्याचं एक सिम्पली प्लगइन असतं, प्लगइन इन्स्टॉल करायचं, ते ॲड कोड वगैरे ईमेलद्वारेच पाठवतात आणि 45 डेज नंतर तुमचं पेमेंट सिस्टम होतं. सर्व ॲडसेन्स सारखंच आहे, फक्त थोडाफार डिफरन्स आहे. आणि हा थोडा CPC RPM वगैरे कमी असतो, बट अप्रुव्हल इन्स्टंट मिळतं. तुमच्या वेबसाईटला व्हिजिटर जास्त येत असतील तर अप्रुव्हल मिळण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. आणि एक वेबसाईट तुम्ही अप्रूव्ह केल्याच्या नंतर तिचं सबडोमेन सुद्धा काढून तुम्ही तेच ॲड कोड लावून यूज करू शकता. Same as it is AdSense सारखंच आहे, थोडाफार चेंज आहे. पेमेंट सिस्टीम डॉलरमध्ये नाही, पेमेंट सिस्टीम रुपीजमध्येच आहे. हे सर्व गोष्टी तुम्हाला ते एक्सप्लेन करतील, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. जर तुमची वेबसाईट डिस्कवर फील्डमध्ये जात असेल तर तुम्ही Taboola मॉनिटाईज करू शकता. आणि जर तुमची वेबसाईट गुगल डिस्कवरमध्ये जातच नसेल तर तुम्ही Taboola monetise करून कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही, कारण जेव्हा तुमच्या वेबसाईटवर भरभरून ट्रॅफिक येतं तेव्हाच Taboolaची अर्निंग चांगल्या प्रकारे होते, अन्यथा Taboolaची अर्निंग गुगल ॲडसेन्स सारखी अजिबात होत नाही. या सर्व गोष्टींची तुम्ही खात्री करा, नंतर Taboola तुम्ही मॉनिटाईज करा किंवा तुम्हाला MGID सोबत करायचे असेल तुम्ही तेथूनही करू शकता. आणि गुगल डिस्कवरमध्ये ही वेबसाईट फक्त आता 8 दिवस, 15 दिवस, 1 मंथ चलते, नंतर वेबसाईट ही डेड होऊन जाते. कुठल्याही प्रकारचे तुमची वेबसाईट 6-6 महिने डिस्कवरमध्ये चालण्याचे चान्स आता अजिबात नाहीत. या सर्व गोष्टींची तुम्ही तपासणी करा. मी आता केस स्टडी केलंय, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझ्या अनुभवामधून हे तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय. जर तुम्ही गुगल ॲडसेन्सचा अप्रुव्हल घेत बसाल तेव्हापर्यंत तुमचं वेबसाईट गुगल डिस्कवरमधून बाहेर निघलेलं असेल, हे सुद्धा तुम्ही चेक करा. माझ्या अशा दोन वेबसाईट बाहेर निघल्या मित्रांनो, त्यामुळे मी तिसरी वेबसाईट जी आहे Taboola सोबत मॉनिटाईज केली आणि आता थोडाफार रेव्हेन्यू जनरेट होतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये Taboola मी माझा झालेला रेव्हेन्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. ब्लॉगिंगच्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही प्रकारची ब्लॉगिंगची तुम्हाला माहिती पाहिजे असेल, स्क्रीनवर नंबर दिसतोय, नंबरला मेसेज करायला अजिबात विसरू नका. फक्त मेसेज करा व्हॉट्सअपला, नका, मी तुम्हाला रिप्लाय देऊन करेन. धन्यवाद मित्रांनो.